हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Aspirant या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण या व्हिडिओमध्ये जिल्हा परिषद भरती 2023साठी IBPS पॅटर्ननुसार जो सिलेबस आहे तो सिलेबस आपण बघणार आहोत. ठीक आहे, जो सिलेबस ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये आहे तो सिलेबस आणि पेपर पॅटर्न इथे आपण बघणार आहोत. ओके, बघा कोणकोणत्या पदांसाठीच आहे तर आरोग्यसेवक पुरुष, आरोग्यसेवक पुरुष, आरोग्यसेवक पुरुष पुरुष हंगामी. ओके, त्यानंतर आरोग्य सेवक महिला, त्याला तुम्ही आरोग्य सेविका म्हणू शकता. नंतर ग्रामसेवक इत्यादी पदांसाठीची एक्झाम आहे 11 तारखेपासून तर 11 जूनपासून तर 21 जूनपर्यंत ही आपली या पदांसाठीच्या एक्झाम्स आहे. एकदा तुम्हाला स्पष्टपणे दिसत असण्यास आशा करतो. ओके, चला. आणि या एक्झामसाठी मित्रांनो माझी यूट्यूबवर मी रिझनिंग कंप्लीट करून दिलेलं आहे, ते तुम्ही क्लास घ्या. ओके, ते क्लास तुम्ही अटेंड करा. यूट्यूबवर आहे, फ्रीमध्येच आहे. माझ्या यूट्यूब चॅनलवर जाऊन बुद्धिमत्ता क्लासेस ही या प्लेलिस्टमध्ये घुसा आणि ते सगळे टॉपिक्स तुम्ही करून घ्या. ओके, चला, ते बघा, हे बघा आणि एवढे. ओके, त्यानंतर माझ्या ॲपवरून तुम्ही गणित क्लास करू शकता. त्यासाठी तुम्हाला इथे ॲपवर जावं लागेल. आतापर्यंत तुम्ही हे तीन एक्झाम क्रॅक केलेले आहे, पोस्टमॅन, MTS आणि तलाठी. इकडे माझा रिझल्ट्स वगैरे सगळं आहे. आणि हां, याचं प्रूफ वगैरे माझ्या टेलिग्राम चॅनलवर आहेच, Marathi Aspirant ऑफिशियल या टेलिग्राम चॅनलवर याचे प्रूफ्स वगैरे सगळे मी तिथे टाकलेले आहे. स्कोअर बघून घ्या, पूर्ण स्कोअर बघा आणि घटकनिहाय स्कोअर बघा सब्जेक्ट वाईज. ठीक आहे, त्यानंतर काय राहिला होता, IBPSने आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये कोणकोणत्या एक्झाम घेतल्या ते पाहून घ्या. भूमी अभिलेख, पशुसंवर्धन, टेट, PMC आणि BMC, Pune महानगरपालिका आणि मुंबई महानगरपालिका. आता बघा सिलेबस बघून घेऊ, कोणकोणता सिलेबस आहे. फक्त आणि फक्त 5च घटक आहे. कोणकोणते? मराठी, इंग्लिश, मॅथ व रिझनिंग हे दोन्ही पण मिळून एक विषय बनवला त्यांनी. त्यानंतर GK आणि तांत्रिक घटक, हे एकूण 5च घटक आहे. जास्त काही मोठा सिलेबस नाही, परंतु हे 5च घटक करायला तुमचं खूप मेहनत लागते. ठीक आहे, 5 घटक नसून ते 5 पूर्ण मोठमोठे पुस्तक आहे. आणि हां, पेपर पॅटर्न बघा कसा आहे तर मॅथ आणि रिझनिंग हे दोन्ही मिळून 15 प्रश्न आणि 30 मार्क. ठीक आहे, मॅथ आणि रिझनिंग दोन्ही मिळून 15 प्रश्न आणि याला हे इथून काढूनच टाकतो ना. ठीक आहे, मॅथ अँड रिझनिंग रिझनिंग. ओके, ठीक आहे. मॅथ रिझनिंग 15 प्रश्न आणि 30 मार्क. त्यानंतर मराठी पण 15 प्रश्न आणि 30 मार्क, इंग्रजी पण इंग्रजी GK, math reasoning, Marathi, English GK सगळ्यांना 15-15 प्रश्न आणि 30-30 गुण आहे. ओके, 15-15 प्रश्न आणि 30-30 गुण आहे वरचे सगळे. फक्त एकमेव असा तांत्रिक घटक आहे ज्यामध्ये 40 प्रश्न आणि 80 गुण आहे, 40 प्रश्न आणि 80 गुण आहे. ओके, इथे आपला पेपर पॅटर्न झाला आहे आणि सिलेबस पण झालेला आहे मित्रांनो. ओके, तर या पेपर पॅटर्ननुसार तुम्ही स्टडी करा. आणि हां, चॅनलवर टॉपिकचा व्हिडिओ भेटून जाईल तुम्हाला. ठीक आहे, प्लेलिस्टमध्ये घुसा, जिल्हा परिषद माझ्या यूट्यूब चॅनलवर जाऊन जिल्हा परिषद भरती 2023 सर्च करा. जिल्हा परिषद भरती 2023 ही किंवा जिल्हा परिषद भरती नावानं प्लेलिस्ट आहे, त्या प्लेलिस्टवर जाऊन तुम्ही इथे चेक करू शकता. ठीक आहे, किंवा चॅनलवरचे लेटेस्टवाले व्हिडिओ पण तुम्ही चेक करू शकता. आजचा व्हिडिओ संपला मित्रांनो. Okay, thank you. छोटासा व्हिडिओ होता, फक्त सिलेबसबद्दल बोललो आहे व्हिडिओमध्ये, खूप काही मोठा नव्हता. Okay, thank you.